गावावरून आल्यानंतर घरात इतका सारा पसारा पडला आहे. तर जातेवेळी संध्याकाळचंच गेलेली आणि इतका सारा पसारा झाला आहे की काही विचारू नका. तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते. या जे भाज्या कांदे वगैरे घेऊन आले मी, बटाटे कांदे शेपूची भाजी वगैरे, भाज्या छान भेटल्या मला सकाळी. शेपूची भाजी वगैरे खूप छान भेटली. कढीपत्ता कोथिंबीर काहीच नव्हतं घरात. आणि आता ग्रेशूला रोज टिफिनला लागणार भाज्या वगैरे म्हणून, पण भाज्या जास्त काही मिळाल्या नाही, फक्त दोनच भाज्या मिळाल्या, पालक आणि शेपूची भाजी आणि बटाटे घेऊन आले मी. आणि हा असा पसारा पडलाय. तिकडे कपडे धुवायचे, हे कपडे धुवायचे, ते गणपतीचं सामान, इथे वरती कपडे आहेत आणि इकडे पण चटईवर पण अजून कपडे आहेत. आणि स्वयंपाक तर दाखवते बघा तुम्हाला, भांडी पडलेत आणि दोन्हीकडे दोन कुकर लावलेत. मम्मी गावाकडून दिडगे दिली होती, ते सोलूनच दिली होती मामाच्या आईनं आणि राधिकानं सोलून दिले होते, तर ते बरं पडलं मला आल्यानंतर पटकन मी धुवून शिजायला टाकले आणि एका कुकरमध्ये भात लावला आहे, तर त्याचीच आमटी पण होईल दिडग्याची आणि भाजी पण होईल आणि चपात्या करायच्या आहेत. बघू चपाती की भाकरी काय करायचं. ग्रेशू आज लवकर येणार आहे स्कूलमधनं, सकाळी लवकर आली मी, 7:30 7:45ला आम्ही इथे पोहोचलो, पण तिकडून येतेवेळी डबा करून दिला होता भावाच्या बायकोनी, त्याच्यामुळे ग्रेशूची एवढी दगदग मला म्हणजे जास्त माझी सकाळी दगदग झाली नाही. टिफिनला चपाती भाजी तिनं बनवून दिली होती, तर तो टिफिन तिला दिला. नाश्ता पण मी तिला चपाती भाजीच दिला. आल्यानंतर फक्त तिचं आवरलं पटकन, त्याच्यामुळे ती एक गडबड वाचली. त्याच्यानंतर आम्ही बाहेर जे गणपतीचं डेकोरेशन होतं ते फार थोडंफार सामान हे करायचं होतं ते व्यवस्थित ठेवलं वगैरे. आणि मग त्याच्यानंतर खालचं मी बोलते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही भाजीला गेलो. आता ह्या भाज्या आणल्या तर ह्या ठेवायच्या आहेत मला, पण त्याच्यावर कांद्याची ट्रॉली खूप घाण झालेली, ती मला धुवायची होती, पण मला आज ते पॉसिबल होणार नाही. फक्त मी कपड्याने पुसून घेतली आणि त्याच्यात ठेवून देणार आता मी. आणि बघू उद्या किंवा परवा जमलं तर ते सगळं घासून काढेन मी, कारण आज खूप सारी कामं आहेत. कपडे पण आहेत कालचे आणि आजचे 2 दिवसाचे कपडे. ग्रेशू 2:30लाच येणार आहे स्कूलवरून, म्हणजे ती 3पर्यंत, 3 ते 3:30पर्यंत घरी येईल. तर बघू कसं काय काय. आणि आज भाऊ मुंबईला पण जाणार आहे, तर तो जमलं तर इथे येतो बोलला, इथूनच जातो बोलला, तर तो जर आला तर अजून मग कामं थोडी लांबवत जाणार. तर बघूया कसं होतंय. आत्ता तरी चालू आहे माझं रुटीन. सगळ्यात पहिला ह्या भाज्या सगळ्या बांधून ठेवते मी, कारण आज निवडायला अजिबात टाईम नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर जे काही रुटीन असेल ते करेनच कामं. ग्रेशू याच्या आधी दुपारी 1:30पर्यंत हे जेवायला येतात, त्याच्या आधी स्वयंपाक व्हायला पाहिजेत. त्याच्यामुळे आता पहिला हे सगळं भाज्या भरून ठेवते आणि किचनवरची भांडी वगैरे घासून घेते आणि मी पहिला भाकरी करते किंवा चपाती, बघू काय करता येईल. आणि भाजीला फोडणी द्यायचं आहे, कुकर झालेला आहे, कुकरमध्ये शिजायला ठेवलं होतं, पटकन शिजले. चला हे पटकन मी आवरून घेते आणि जमल्यास नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
इतका सारा पसारा पडलाय ना, अक्षरशः कंटाळा आला. तब्येत ठीक नसल्यामुळे काही करू पण वाटत नाही आहे. आमचा नाश्ता झाला जस्ट, अजून मला भात आमटी बनवायचं आहे, फक्त भाजी चपाती झालेली आहे. आणि इथे मी कोथिंबीर पाण्यामध्ये ठेवली होती, नाश्त्याला काहीतरी वेगळं करायचं म्हणून, पण मी आज तब्येत ठीक नसल्यामुळे भाजी चपातीच केली नाश्त्याला पण. त्यामुळे एक्स्ट्रा झाली आता पाण्यामध्ये. आता फक्त मला आमटी करायची आणि भात लावायचा आहे. थोडीशी यूज करेन आणि बाकीची फ्रीजमध्ये ठेवून देईन ती निथळून छान पाण्यामधून. कढीपत्तासुद्धा धुवून ठेवला आहे. मी कधीही स्वयंपाक करत असताना कढीपत्ता वगैरे धुवूनच घेत असते, अगोदर धुवून ठेवत नाही, वापरताना धुते. आणि इथं भाजी तयार आहे, प्यायचं पाणी आता गरम करते आणि हे सगळं आवरून घेते पटकन.
ह्या काही भाज्या घेऊन आलेत, म्हणजे अगदी दोनच भाज्या आहेत मार्केटमध्ये सध्या, हव्या तशा भाज्या मिळत नाही आहेत, तर हे घेऊन आलेत. परवा आम्ही गेलेलो मार्केटला, त्यावेळेला टोमॅटो आणायचं राहिलेलं होते टोमॅटो म्हणून, आणि घरी आल्यानंतर समजलं की त्यातले काही खराब निघालेत, त्यामुळे परत आज एक दिवसाआड अगदी आम्हाला आणावे लागले. आता काल रात्री ग्रेशूच्या पप्पांकडून हा जो तिचा हेअरबँड होता तो तुटला गेला आहे, ड्रेसिंग टेबलमध्ये अटकला असं त्यांचं म्हणणं होतं आणि हा अजून तिला माहीत नाही आहे तुटलेला आहे ते. आता बघू आल्यानंतर काय रिॲक्शन असते मॅडमची, ती चिडणार आहे फार, कारण तिचा फेवरेट होता. आणि मी फ्रीजवरचं कितीही क्लीन केलं आणि ते व्यवस्थित जरी ठेवलं तरी अशा छोट्या मोठ्या गोष्टी ठेवल्या जातात माझ्याकडून, त्यांच्याकडून आणि पिलूकडून सुद्धा. हे मी इथं लावून मला असं वाटतंय एक वेळाला की काही उपयोगच झाला नाही, कारण छोट्या मोठ्या वस्तू परत इथं ठेवल्या जात आहेत. आणि तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते, ऊन पण नाही आणि पाऊस पण नाही. तब्येत खराब झाली, माहिती नाही, काल सर्दी खोकला काहीच नव्हतं आणि अचानक काल रात्रीपासून सर्दी खोकला दोन्ही पण, त्याच्यामुळे खूप असं रात्रभर झोप लागली नाही, अक्षरशः खोकून खोकून हे सगळं दुखायलं आहे. 2 दिवसा अगोदरच डॉक्टरकडे जाऊन आली होती मी, पण आता परत जायचा कंटाळा आला आहे. बघू घरात काही औषधं वगैरे असतील तर खोकल्याची मी घेईन ती, अगदीच नाही कमी झालं तर उद्या जावंच लागणार आहे मला. मी तुम्हाला आता दाखवलं घरात काय काय कामं आहेत. अजिबात बोलायची इच्छा नाही आहे, पण म्हटलं व्हिडिओ आपण जेवढं पॉसिबल होतं तेवढंच करूया, जास्त लोड घ्यायचा नाही यात सध्या कुठल्या गोष्टीचा, म्हणून सगळ्या गोष्टी हळूहळू निवांत चालले, त्याच्यामुळे मिनी व्लॉग जास्त येत आहेत, मोठे व्लॉग मी बनवत नाही आहे. आणि आता उद्यापासून ग्रेशूची एक्झाम चालू होणार आहे, सेमिस्टर फर्स्ट, आणि आज तिचं ओरल लास्ट आहे, म्हणजे 2-3 दिवस झाले तिची ओरल चालू आहे आणि आज ओरल लास्ट आहे आणि उद्यापासून असणार आहे रिटन एक्झाम सेमिस्टर फर्स्ट. उद्या पहिला पेपर आहे तिचा इंग्लिश आणि डिक्टेशन, त्याचीही तयारी करून घ्यायची आहे. तर बघू आता कसं काय काय, एकदा तब्येत बरी नसली तर घरातली कामं आणि मुलांचा अभ्यास म्हटलं तर खूप जास्त गोष्टी हेक्टिक जातात, पण काही हरकत नाही, करणं तर भाग आहे, आपण नाही घेतलं तर कोण घेणार त्यांचं, असं पण मग मनात येतं, त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या होऊन जातात. तर चला मी सगळी कामं आवरून घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते.
घसा वगैरे बसला किंवा सर्दी खोकला असेल तर मी असा औषधी चहा घेते. आमच्या एका रिलेटिव्हनी मला हा सांगितला होता 2 वर्षापूर्वी, तर खूप छान होतो टेस्टला पण.
अच्छा, आता टोमॅटो धुवून ठेवलेले आहेत, एक थोडा वेळ मी चाळणीवर ठेवणार आहे ते निथळण्यासाठी, नंतर स्वच्छ पुसून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. सेम मिरच्या पण मी धुवून घेतलेल्या आहेत, ह्या सुकल्यानंतर, ह्या काय आता पूर्ण सुकणार नाही आहेत, तर ह्या कपड्यांनी पुसून घेणार आणि त्याच्यानंतर मग याची देठं काढून डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार. बाकी स्वयंपाक माझा झाला आहे, डाळ भाताचा कुकर लावला आहे मी, फक्त आता डाळ फोडणी द्यायची आहे मला, बाकी सगळं आवरलं आहे इकडचं, फक्त किचन क्लीन करायचं आहे ते मी नंतर करणार, कारण डाळ फोडणी दिल्यावर परत गॅसवर उडतं ना, त्याच्यासाठी नंतरच करणार ते. फ्रीजवरचं सगळं मी आवरलं आहे, आता बघू अजून किती पसारा करतात आल्यानंतर. आणि हे कितीही आवरलं तरी हे काय
आवरून होतच नाही, कारण ग्रेशू माझी इथे क्ले वगैरे ठेवते आणि खूप काही सामान असतं तिथे. इथं ज्येष्ठमध पण काढून ठेवले ती डब्यामधलं. इथं तिचं हे बघा इकडे, हे मी बाथरूममध्ये ठेवलेले, बाहेर जो आरसा आहे तिकडे ठेवलेले साबण, ते इकडे आणून ठेवून दिलेत तिने. उद्यापासून तिची एक्झाम आहे आणि मॅडमला आमच्या अजूनही खेळणं सुचते. आता जवळजवळ 6:15 6:30 होत आलेत. तिच्या काही फ्रेंड घरी आल्या होत्या, त्या खेळत होत्या. तर मी म्हटलं ठीक आहे, खेळू दे थोडा वेळ त्यांना, त्याच्यानंतर तिचा मी अभ्यास घेईन. कारण काय होतं ना, कंटिन्यू अभ्यास कर असं म्हणून तिला जर जोर केला तर ती अजिबात अभ्यास करायला मागत नाही, कंटाळते. आणि मी पण तिला कुठल्या गोष्टीसाठी फोर्स करत नाही. छान खेळली वगैरे, नंतर मी रात्री तिचा व्यवस्थित अभ्यास घेतलेला आहे. तर यांचं हे खेळणं बघून मला माझ्या लहानपणीची आठवण झाली. आम्ही पण अशाच सगळ्या फ्रेंड्स खेळत होतो, पण फरक इतकाच होता की आम्ही मातीमध्ये खेळत होतो. तर ग्रेशूची मी स्टडी घेतली पहिला, त्याच्यानंतर मी तर स्वयंपाकाची तयारी करते. आणि ग्रेशू जर तिचं कपाट आहे जे मी ऑनलाईन मागवलं होतं तिच्या बुक्ससाठी, ते ती पूर्ण क्लीन करते, व्यवस्थित ठेवते. तर हे खूप छान तिला सवय लागलेली आहे. आत्ता वाजलेत 7:45 आणि आत्ता मी स्वयंपाक करते. म्हणजे माझं कुकर झालेला आहे आणि आता मी भाकरीचं पीठ घेतलं आहे भाकरी करायला. इथे मी भाजीसाठी डाळ भिजत ठेवलेली आहे. आता डाळ कांदा बनवणार आहे मी, तव्यामध्येच करणार आहे. ग्रेशूचा अभ्यास पहिला घेतला, कारण तिची उद्यापासून SA 1 exam आहे, सेमिस्टर फर्स्ट, आणि उद्या इंग्लिश आणि डिक्टेशन असे 2 पेपर आहेत तिचे. आणि सकाळी ती लवकर पण जाणार आहे उद्या स्कूलला, कारण पेपर एक्झाम तिची लवकर आहे. म्हणजे सकाळी 8:45 ते 10:15पर्यंतचा टायमिंग आहे तिचा एक्झामचा. तर रिक्षावाले दादा पण फोन केले की सकाळी मी लवकर येतो, 7:30 ते 7:45च्या दरम्यान येतो आणि ग्रेशूला लवकर रेडी ठेवा म्हणून फोन केलेले मगाशी ते पण. त्यामुळे उद्याच्या नाश्त्याची तयारी पण मी आत्ताच करून ठेवणार आहे, कारण बटाटे वगैरे मी बॉईल करून ठेवलेले आहेत. उद्या नाश्त्याला तिला पराठा देणार आहे, कारण तिला टिफिन नाही आहे उद्या. टीचरांनी सांगितलं की टिफिन वगैरे नको, नाश्ता प्रॉपर करून पाठवा मुलांना, फक्त वॉटर बॉटल द्या त्यांच्याकडे. सो मी उद्यासाठी बनवणार आहे आलू पराठा. तर बटाटे मी बॉईल करून ठेवलेले आहेत आत्ताच, म्हणजे उद्या सकाळी माझी घाई होणार नाही. उद्या मला थोडं लवकर उठावं लागणार रेग्युलर टायमापासून. आणि स्वयंपाकाला लेट होण्याचं कारण म्हणजे मी ग्रेशूचा अभ्यास घेत बसलेली. एरवी मी स्वयंपाक आणि ग्रेशूचा अभ्यास एकत्र करत असते, पण आज नको म्हटलं. आज प्रॉपर पहिला तिचा अभ्यास घेऊया आणि मग स्वयंपाक करूया, कारण मगाशी चहाबरोबर टोस्ट खाल्लेत आम्ही दोघींनी पण, आणि मला पण भूक नाही आहे अजून. आता 8:45 झालेत, पण मलाही भूक नाही आहे. आणि ग्रेशूला मी विचारलं तिला भूक लागली का, हलकं फुलकं काहीतरी खायला द्यायचं तोपर्यंत म्हणून, तर ती बोलते मला पण भूक नाही. सो मग म्हटलं ठीक आहे, पहिला तिचा अभ्यास घेते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. छान तिनं अभ्यास केला, सगळं व्यवस्थित रिव्हिजन केली, कारण मध्ये मध्ये मी घेतच होती तिची रिव्हिजन. तर मी जास्त लोड देत नाही ग्रेशूवर. मी तुमच्यासोबत ते थोडक्यात कधीतरी शेअर करेन मी ग्रेशूचा अभ्यास कशा पद्धतीने घेते. मी कधीच ग्रेशूवर कुठल्याच गोष्टीचा लोड देत नाही, आजही नाही दिला. एकदाच वन टाईम रिव्हिजन घेतली आणि ती परफेक्ट आहे तिच्यासाठी, बस इनफ आहे एवढं. ह्याच्यापेक्षा जास्त मी तिच्यावर अजिबात बर्डन टाकत नाही की हे करायलाच पाहिजे किंवा केलंच पाहिजे असं. तर तिचा मी अभ्यास कशा पद्धतीने घेते याच्या अगोदरही मी शेअर केलेला आहे तुमच्यासोबत, परत कधीतरी मी शेअर नक्की करेन ते डिटेलमध्ये. तर चला मी आता पहिला भाकरी करून घेते, भाजी बनवून घेते. दुपारी मी वरण बनवलं होतं, सो वरण आहे आता. चला पटकन आवरून घेते, जेवण बनवते आणि ग्रेशूला पहिला जेवायला देते.
बंद कर. आता स्वयंपाक करून झालेला आहे. आता जेवायला बसणार आम्ही. 9:15 झालेत. स्वामींना नैवेद्य वगैरे ठेवलेला आहे. मी आता ग्रेशूला जस्ट आवाज मारला जेवायला, ती खाली गेली होती खेळायला. आणि त्याच्या मिरच्या मी सकाळी धुवून ठेवल्या होत्या, त्याच्या तर देठं काढून मी छान टिश्यू पेपरमध्ये खाली टिश्यू पेपर घातला आहे आणि त्याच्यावरती मिरच्या ठेवते आणि हे ठेवून देणार आता फ्रीजमध्ये आणि ताटं करून घेणार. आणि हे बटाटे उद्यासाठी मी बॉईल करून ठेवलेले आहेत पराठे बनवण्यासाठी.
तर अशा पद्धतीने मिरच्या मी स्वच्छ त्याचे देठं वगैरे काढलेत आणि पुसून ते टिश्यू पेपरमध्ये ठेवून दिलेले आहेत. आणि बाकी सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर असा होता आजचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.